नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र अपात्रता ग्रुप बी आणि ग्रुप सी परीक्षेबद्दल सविस्तर मार्गदर्शन पाहणार आहोत. दोन हजार तेवीस पूर्वी ग्रुप बी आणि ग्रुप सी या वेगवेगळ्या परीक्षा होत्या. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये त्या एकत्र झाल्या. दोन हजार पंचवीससाठी पुन्हा ग्रुप बीची आणि ग्रुप सीची जाहिरात वेगळी आली आणि दोन हजार सव्वीससाठी पुन्हा वेगवेगळ्या जाहिराती प्रसिद्ध होतील. जाहिरात वेगवेगळी असली तरी अभ्यासक्रम यामध्ये फार मोठा फरक नाही. आयोगाचा प्रसिद्ध अभ्यासक्रम पुढीलप्रमाणे. चला तर मग विषयानुसार महत्त्वाचे मुद्दे आपण थोडे विश्लेषण करून पाहूया. चालू घडामोडी, योजना, महत्त्वपूर्ण घटक स्पष्टीकरणात्मक अभ्यास आवश्यक. चर्चेतील व्यक्ती, पुस्तक, लेखक संबंधित पुरस्कार, खेळ संबंधित खेळाडू पुरस्कार विक्रम, संरक्षण आणि आरोग्य संबंधित बातमीमधील महत्त्वाचे मुद्दे. मग त्यासंबंधित पोर्टल, महत्त्वाचे निर्णय, संस्था, संशोधन, पुरस्कार संबंधित ज्ञान. आयोग याचा स्पष्टीकरणात्मक अभ्यास महत्त्वाचा. प्रथम गोष्टी, व्यक्ती, विषय संबंधित अभ्यास, व्यक्तिविशेष वन लाईनर स्टडी. राज्यघटना, प्राथमिक अभ्यासाला महत्त्व. तीन सूची, केंद्रसूची, राज्यसूची, समवर्ती सूची. मूलभूत हक्क व मार्गदर्शक तत्वे, महत्त्वाच्या घटना दुरुस्ती, संविधान स्थापना, आयोग समिती स्थापना, अध्यक्ष, कार्य, अहवाल, संसद प्राथमिक, राज्यपाल, मुख्यमंत्री. महत्त्वाचे कलम, राज्यघटना अभ्यासताना प्राथमिक गोष्टींना सर्वात जास्त महत्त्व देणे. अर्थशास्त्र, लोकसंख्या, योजना, बँक या घटकांवरील प्राथमिक अभ्यास तसेच मागील प्रश्नांचा सराव व त्यासंबंधित घटकांचा अभ्यास, परकीय व्यापार व भांडवल निर्मिती, अर्थसंकल्प, नियोजन, अंदाजपत्रक, सरकारी जुन्या योजना, मौद्रिक धोरण, बेरोजगारी, उत्पन्न, उत्पादन, राजकोषीय सुधारणा याचा प्राथमिक अभ्यास महत्त्वाचा. विज्ञान या घटकांमध्ये सुद्धा प्राथमिक अभ्यासाला महत्त्व आहे. जसे आरसे, रोगकारके, औषधे, शोध, त्यातील कारणे, परिणाम, वनस्पती संबंधित रोग, कारणे आवश्यक. विज्ञान या घटकावर काही प्रश्न लॉजिकली असतात, जे तुम्हाला मागच्या प्रश्नपत्रिका बारकाईने पाहिल्यास लक्षात येईल. जिल्हा परिषद शाळेतील क्रमिक सहावी ते दहावी विज्ञान पुस्तक वाचणे. इतिहास या घटकातील प्रश्न वन लाईनरमध्ये येतात, मुद्दा लक्षात घ्या. त्यात समाज सुधारकांसंबंधित त्यांच्या संस्था, पुरस्कार, पुस्तके, वृत्तपत्र आणि कार्य या सगळ्यांभोवती प्रश्न फिरतो. त्यामुळे समाज सुधारक हा घटक अभ्यासणे आवश्यक. अठराशे सत्तावन्नचा इतिहास, त्यामध्ये वाईसरॉय, गव्हर्नर यांनी केलेली कामं, त्यांनी केलेल्या सुधारणा, त्यासंबंधित योजना, आयोग, उठाव, राष्ट्रीय काँग्रेस, टिळकयुग, गांधीयुग, स्त्री शिक्षण सुधारणा संबंधित बाबी.
भूगोल भारताचा तसेच महाराष्ट्राचा. भारताचा अभ्यासताना जुन्या प्रश्नपत्रिका पाहिल्या तर लक्षात येईल, उद्योगधंदे, खनिज साठा, उद्याने, डोंगररांगा अशा पद्धतीने वन लाईनर आणि जोड्या लावामध्ये प्रश्न आलेले आहेत. महाराष्ट्राचा भूगोल अभ्यासताना प्राथमिक अभ्यास सर्वात महत्त्वपूर्ण. त्यामधील घटक, नदी प्रणाली, जिल्हा विशेष, यामध्ये खनिज साठा, डोंगररांग, लोकक्षेत्र, विभाग, पाऊस, लोकसंख्या, नदी प्रणालीवर प्रश्न असतात. बुद्धिमत्ता, अंकगणित या घटकावर प्रश्न घन, संभाव्यता, सिरियल, सरासरी, प्रश्नचिन्ह, संख्या, सहसंबंध, आकृती मोजणे, काम, काळ, वेग, अंतर, संभाव्यता, शेकडेवारी, सरासरी आणि लॉजिकली प्रश्न असतात. यातील मी केलेल्या मागील प्रश्नपत्रिका आकलनावरून पुढील गोष्टी निदर्शनास आल्या. राष्ट्रीय पुरस्कार वन लाईनर स्वरूपात येतात. राष्ट्रीय पुरस्कार शक्यतो वन लाईनर किंवा जोड्या लावा यामध्ये येतात. महत्त्वाचे आयोग, त्यामध्ये मागासवर्गीय आयोग, अल्पसंख्याक आयोग, महिला आयोग, अनुसूचित जाती जमाती आयोग संबंधित स्पष्टीकरणात्मक अभ्यास करा, म्हणजे त्याचे कलम. कोणतीही समिती, संस्था कधी स्थापना झाली, स्थापनेमागील कारण, त्यातून तयार होणाऱ्या समित्या, त्यांनी सादर केलेलं अहवाल. महिला आणि बालविकास संबंधित योजना, पोर्टल आणि त्याचप्रकारे सरकारी योजनांचे पोर्टल याचा प्राथमिक अभ्यास. नवीन आणि चर्चेतील सरकारी योजना. जोड्या लावा या घटकावरील प्रश्न शक्यतो आंतरराष्ट्रीय चालू घडामोडीमध्ये पुरस्कार असतील, आयोग स्थापना वर्ष, व्यक्ती, समाजसुधारकांमध्ये समाजसुधारक आणि संस्था किंवा पुरस्कार, प्राणी, ब्रीड, जिल्हा विशेषमध्ये जलविद्युत केंद्र, पुळण आणि जिल्हे, तालुके, नदी, उपनदी, खनिज साठा अशा घटकांवर असतात. परीक्षार्थी मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलं असेल की प्राथमिक अभ्यासाला पूर्व परीक्षेमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. पूर्व परीक्षेसाठी प्राथमिक अभ्यास खूप गरजेचा आहे. जास्तीत जास्त मागच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करा. थोडक्यात अभ्यासा, तुमच्या लक्षात येईल की कोणत्या घटकावर किती प्रश्न विचारले आहेत, प्रश्न विचारण्याची पद्धत कशी आहे. आणि हे जे मी लिहिलेलं आहे ते मी माझ्या मागच्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यासावरून आणि माझ्या अनुभवावरून लिहिलेलं आहे. तुम्ही सुद्धा मागच्या प्रश्नपत्रिका तपासा, ते मुद्दे लक्षात घ्या, घटक उपघटक लक्षात घ्या आणि जास्तीत जास्त सराव करा. हे सुद्धा पहा, याकडे बारकाईने लक्ष द्या. अचूक म्हणजे बरोबर, बिनचूक म्हणजे बरोबर, बिनचूक नाही म्हणजे चुकीचे, अयोग्य म्हणजे चूक, योग्य नाही म्हणजे चूक, असत्य नाही म्हणजे बरोबर, सत्य नाही म्हणजे चूक, असत्य नाही म्हणजे बरोबर, काय खरे नाही म्हणजे चूक कोण.
पुस्तक प्रणाली खालीलप्रमाणे उपयोगात आणा. चालू घडामोडी, पृथ्वी परिक्रमा किंवा सिम्प्लिफाईड चालू घडामोडी. इतिहास, भारताचा इतिहास जयसिंगराव पवार, महाराष्ट्राचा इतिहास अनिल काठारे किंवा गाठाळ, भारताचा भूगोल सौदी किंवा खतीब, महाराष्ट्राचा भूगोल दीपस्तंभ. भारताचा आणि महाराष्ट्राचा दोन्ही एकत्र पुस्तक पण उपलब्ध आहे. शक्य नसल्यास महाराष्ट्राचा भूगोल घ्यावा. अर्थशास्त्र रंजन कोळंबे, मुख्य परीक्षेसाठी दीपस्तंभ. राज्यशास्त्र रंजन कोळंबे. पंचायत राज किशोर लवटे. विज्ञान शक्यतो मागचे प्रश्न तपासा, स्टेट बोर्ड पुस्तके सहावी ते दहावी. अंकगणित बुद्धिमत्ता अरगुडे सर किंवा ॲम्बिशन पब्लिकेशन. मराठी व्याकरण बाळासाहेब शिंदे. इंग्लिश व्याकरण बाळासाहेब शिंदे. मागच्या प्रश्नपत्रिका स्पष्टीकरण अभ्यासा, लोकसेवा प्रकाशन अप्पा हातनुरे अथवा अन्य कोणतेही तुमच्या वाचनात आलेले. आता आपण प्रत्येक विषयाची घटक मांडणी आणि महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. महत्त्वाचे पडणारे प्रश्न ते कोणते? अभ्यास उजळणी कशी करायची? रिव्हिजन कधी करायची? रिव्हिजन कशी करायची? रिव्हिजन किती वेळा करायची? दिवसभरातील अभ्यासलेले टॉपिक त्यांचे सायंकाळी रात्री रिव्हिजन होणे आवश्यक आहे. आठवड्याच्या शेवटी देखील आठवडाभरात केलेल्या टॉपिकचे रिव्हिजन करणे आवश्यक आहे. सोबत त्याच प्रकारच्या प्रश्नपत्रिका सोडवणे महत्त्वाचे आहे. कोणताही महत्त्वाचा मुद्दा अभ्यासताना त्याच्या नोट्स बाजूला काढणे आवश्यक आहे आणि जर त्या टॉपिक संबंधित एखादी सराव प्रश्नपत्रिका असेल तर ती नक्की सोडवा. जुन्या प्रश्नपत्रिका का अभ्यासाव्या? कारण त्यामुळे आपल्याला एक अंदाज येतो की प्रश्न कसे येतात, कोणत्या घटकावर येतात, किती येतात, त्याची प्रश्न विचारण्याची पद्धत कशी आहे, कोणत्या घटकाचे महत्त्वाचे उपघटक कोणते आहेत, कोणत्या विषयाला किती महत्त्व दिले पाहिजे, या सर्व गोष्टी कळण्यासाठी जुन्या प्रश्नपत्रिका अभ्यासणे गरजेचे आहे. जुन्या प्रश्नपत्रिका कशी अभ्यासावी? प्रश्नपत्रिका पाहताना विषयाचे प्रश्न किती आले आहेत, त्याचे घटक आणि त्याचे उपघटक आणि त्यासंबंधित प्रश्न कसा तयार होऊ शकतो हे लक्षात घ्या. कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करताना त्याचा चालू घडामोडीशी कसा संबंध येतो हे बघणं आवश्यक आहे. अभ्यास करताना संवादात्मक स्वरूपात अभ्यास करा. स्वतःला त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करा. अभ्यास घटक उपघटक अशा प्रकारे करा. विषय ज्ञान, इतिहास प्लस भूगोल दोन्ही मिळून तीस मार्क, अर्थशास्त्र प्लस सामान्य विज्ञान दोन्ही मिळून तीस मार्क, चालू घडामोडी प्लस बुद्धिमत्ता तीस मार्क. म्हणजे हे तीस सोडले तर सत्तर प्रश्न हे आधीच्या परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वाचून करू शकता की काय येतील, कसे येतील, त्याची प्रश्न विचारण्याची पद्धत कशी असेल. मग त्या घटकांकडे लक्ष द्या.
बाकी वरील तीस प्रश्नांसाठी तुम्हाला सराव करणे आवश्यक आहे. त्यामुळे बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी रोज अभ्यासा, त्याचा सराव करा. मित्रांनो, ग्रुप बी आणि ग्रुप सी पूर्वपरीक्षा जिंकायची असेल तर प्राथमिक अभ्यास प्लस मागील प्रश्नपत्रिका प्लस नियमित सराव हीच यशाची गुरुकिल्ली आहे. अभ्यास करताना संभ्रमात पडू नका. चौकस रहा, सातत्य ठेवा. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पुढील मार्गदर्शनासाठी चॅनल सबस्क्राईब करा.